Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye द्वारी कीर्तनाची वारी, devachiye dwari कीर्तनाची वारी.
पहिल्या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबरायांनी काय सांगितलं होतं? धर्म करा, धर्म करा, तेने देव येती घरा. कुणाच्या घरात आला कळाला का? कुणाच्या घरात आला? विदुर काकाच्या घरात आला. त्यांच्याकडे काय होता? धर्म होता. मग असा भगवान परमात्मा त्या ठिकाणी विदुर काकाच्या घरी आले. आले नाही तर मुक्कामी राहिले, कारण त्यांच्याकडे काय होता? खरा धर्म होता. म्हणून काय झालं? तेने देव येती घरा. विदुर काकाच्या घरात आले. मग भगवान परमात्मा त्या ठिकाणी पांडवांच्या घरी येता, नाहीतर आले नाही तर राबवले पांडवांनी. म्हणून त्या ठिकाणी त्या अगोदर काय करावं लागतं? साठविला हरी झिवेर दही मंदिरी. अंतकरणामध्ये काय करावं लागतो? साठवावा लागतो. माझ्या संतांनी अंतकरणामध्ये साठवला होता, म्हणून त्या ठिकाणी भगवान परमात्मा अनेकांच्या घरी राबला होता. तोच विश्वाचा चालक भगवान श्रीकृष्ण परमात्मा पांडवांनी तर स्वतःच्या घरी राब राबवला होता. एक दिवस आमच्या द्रौपदी माता त्या ठिकाणी भर सभेमध्ये सर्वांना वाढताय, जेवणाची पंगत बसलेली आहे, सर्वांना वाढताय आणि वाढता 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 त्या ठिकाणी द्रौपदी मातेचा पदर खाली सटकतोय, चोळीची गाठ आणि सटल्या जाती. त्याच वेळेला दुर्योधनाची दुष्टबुद्धी लागली. दुर्योधनाची दुष्टबुद्धी लागली. आता द्रौपदीचा पदर तर पडलाच पाहिजे आणि हिचा अपमान तर झालाच पाहिजे. त्यावेळेला द्रौपदीला काय कळा करावं हे कळत नव्हतं. तिने मनामध्ये विचार केला होता, यांना तर उपाशी देव राहू द्यावा लागणार नाही, यांना तर वाढावं लागणार आहे. आणि आता देवा एक भगवंता, अरे लवकर ये आता, आणि तुला पदर सावरात सावरता येईल तर सावर, नाही तर पडू दे तसाच. कारण भागवत ग्रंथामध्ये आपण जर विचार केला तर भागवताचं अध्ययन करत असताना बारीक अध्ययन करावं. आम्हाला जे सद्गुरू लाभले, ज्यांना साक्षात जगदंबेचं दर्शन झालं, असे हरिभक्त परायण गोतिशे बाबा, जेल रोड नाशिक, त्यांना साक्षात जगदंबेचं दर्शन झालं आणि त्या जगदंबेने आशीर्वाद दिला, म्हणून आम्हाला भागवतामध्ये बाहेर जाण्याची गरज पडली नाही. एवढं सुंदर प्रकारे त्यांनी त्या भागवत ग्रंथाचं विवेचन केलं आहे. त्यानुसार आपण जर भागवत ग्रंथ हातामध्ये घेतला तर त्या भागवत ग्रंथामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सहा वेळा सूक्ष्म रूप धारण केले. किती वेळा? सहा वेळा भगवंताने सूक्ष्म रूप धारण केलं. पहिलं सूक्ष्म रूप भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने धारण केलं होतं. ज्या वेळेला यशोदा माता डेऱ्यामध्ये मंथन करताय आणि त्या मंथनामध्ये सांगितलं, आई आता मला दूध प्यायचं आहे. यशोदा मैयेने दूध पाजत असताना बाळाला खाली ठेवलं आणि त्या ठिकाणी दूध बघण्याकरता घरामधलं दूध उतू गेलं म्हणून यशोदा माता तिकडे गेल्या. त्याच वेळा भगवान परमात्म्याने सूक्ष्म रूप धारण केलं आणि डेऱ्यामध्ये गे-, गेले. ते पहिलं सूक्ष्म रूप होतं. दुसऱ्या वेळेला ज्या वेळेला भगवान परमात्मा राजस्व मोठा यज्ञ पांडवांचा होता, या राजस्व यज्ञामध्ये सर्व कामं वाटली, सर्व कामं वाटली गेली, परंतु त्या ठिकाणी धर्मराजाच्या आठवणीत राहिलं नाही की आपण यज्ञ करत असताना त्या ठिकाणी काय करतो, अन्नदान करतो, बरोबर आहे की नाही? यज्ञ कुठलाही असला, आपल्या गावचा नामयज्ञ जरी असला तरी आपल्या गावात सात दिवसाच्या काय ठरलेल्या असतात, पंक्ती ठरलेल्या असतात, अन्नदान सेवा ठरलेली असते. मग त्याप्रमाणे आता अन्नदान होणार होतं, पण त्या ठिकाणी अन्नदान करत असताना पंक्ती बसल्यानंतर पात्र उचलण्याचं काम कुणालाच दिलं नाही. पहिली पंगत बसली, आता ती पंगत काही आपल्या लहान वारकऱ्यांसारखी होती का हो? एका पंक्तीला त्रेचाळीस लाख आठशे बत्तीस लोक एका पंक्तीला बसत होती आणि अशा दररोजच्या चौदा पंक्ती उठणार होत्या. किती? चौदा पंक्ती उठणार होत्या. आता पहिली पंगत बसली, श्लोक चालू झाला भोजनाचा. त्याच वेळेला धर्मराजा चिंतेमध्ये पडला. द्रौपदीने विचारलं, महाराज एवढ्या चिंतेत का पडला स्वामी तुम्ही? अगं द्रौपदी, सगळी कामं वाटली पण महत्वाचं काम राहून गेलं. काय काम राहिलं? अगं या ठिकाणी पात्र उचलण्याचं काम कोणाला दिलं नाही. त्याच वेळेला द्रौपदी मातेने सुवर्णाची मूर्ती घेतली, चंदनाच्या पाटावरती सुवर्णाची मूर्ती स्थापन केली, मूर्तीचा त्या ठिकाणी साष्टांग दंडवत घातला आणि सांगितलं, भगवंता आता तुला जर माझी लाज राखायची असेल तर राखून दाखव. आणि डोळ्यामधून अश्रू आलं. त्याच वेळेला भगवान परमात्मा पाठीमागून आले आणि खांद्यावरती हात ठेवला. अगं द्रौपदी का रडतेस तू? अगं धर्मराजाची पत्नी आहेस तू, अगं धर्मराजाची पत्नी आहे, पांडवाची सून आहेस तू आणि या ठिकाणी भगवान परमात्म्याची बहीण आहेस तू आणि तुझ्या डोळ्यातून अश्रू निघावं? देवा अरे काय सांगू कृष्ण कन्हैया तुला, अरे तुझ्या भाऊजींनी सगळी कामं वाटली तुझ्या दाजींनी, पण धर्मराजाने पात्र उचलण्याचं काम कुणालाच दिलं नाही. सांगा, ज्याला केदारनाथ भद्रानाचा सापळा सूप करायला दोन मिनिटं लागले नाही त्याला एवढी पात्र उचलण्यासाठी किती वेळ लागणार होता? त्याच वेळेला काही क्षणामध्ये पहिल्या पंक्तीची पात्र उचलून झाली आणि दुसरी पंगत बसली. त्याच वेळेला त्या ठिकाणी भगवान परमात्म्याने सुद्धा बघितलं. त्या धर्मराजाने विचारलं, द्रौपदी ही पात्र कोणी उचलली? सांगितलं, ही पात्र उचलण्याचं काम सुवर्णाच्या मूर्तीकडे बोट केलं, त्या विटेवरच्या पांडुरंग परमात्म्याने, श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने हे काम केलं, त्या पाटावरच्या मूर्तीने हे काम केलं. कारण धर्माघरी कोण काढतं उतिष्ठ उतिष्ठ तर भगवान परमात्मा त्या ठिकाणी उच्चिष्ट काढत असतो. म्हणून असा भगवान परमात्म्याने सूक्ष्म रूप धारण केलं. या ठिकाणी अजून बहुतेक वेळा सहा वेळा भगवंताने सूक्ष्म रूप धारण केलं. मग द्रौपदी वाढत असताना सुद्धा भगवंताने सूक्ष्म रूप धारण केलेलं आहे. त्याच ठिकाणी द्रौपदी मातेला चतुर्भुज केला, घडलेला प्रसंग आहे. चतुर्भुज त्या ठिकाणी द्रौपदी मातेला केलं, अजून दोन भुजा पाठीशी दिल्या आणि त्या ठिकाणी दोन भुजा पाठीशी दिल्यानंतर सांगितलं की द्रौपदी आता दोन हाताने पदर सार आणि दोन हाताने वाढत राहा. असा भगवान परमात्मा त्या ठिकाणी पांडवांच्या घरी आला नाही तर त्यांनी राबवला. मग असा जर ज्याच्याकडे धर्म आहे तोच धर्म माणसाच्या जीवनाच्या संगतीत होतो. अभंगाचा तिसरा चरण.
धर्म विना नाही गती,
आ धर्म विना नाही गती, धर्म विना नाही गती,
धर्म विना नाही गती, धर्म विना नाही गती.
धर्म विना नाही गती, धर्म विना नाही गती.
धर्म जीवाचा संगती, धर्म जीवाचा संगती,
जीवा संगती धर्म पांडवानी केला, धर्म पांडवानी केला.
आपल्या जीवनामध्ये कोणता धर्म येणार आहे संगतीमध्ये ते बघण्याच्या अगोदर सर्वांनी आनंदाने प्रेमाने एकदा भजन करायचं आहे. विठोबा
विठोबा रखुमाई,
बार विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
जितक्या अंतकरणामधून आणि जितक्या शुद्ध प्रेमभावाने तुम्ही आम्ही भजन केलं ना, हेच माणसाच्या काय येणार आहे जीवनाच्या संगतीत येणार आहे. तुम्ही किती गाड्या घोड्या बंगले किती कमवा, दुसरं तुमच्या काही संगतीत येणार नाही. तुम्ही जितकं अंतःकरणातून भजन करतात ते तोच धर्म आपल्या सर्वांच्या जीवनाच्या संगतीत येणार आहे. मग असा धर्म जीवनाच्या संगतीत येणार आहेत ना, मग या धर्माचा वर्म जाणणारे दोनच व्यक्ती महत्व सांगितले. तो ते दोन व्यक्ती महत्व म्हणजे विटेवरचा पांडुरंग परमात्मा ज्यांनी विटेवरती आणला ते भक्त पुंडलिक, आणि दुसरे व्यक्ती महत्व म्हणजे आमचे सद्गुरू राष्ट्रसंत जनार्दन स्वामी कारण याच्या पाठीमागे. जीवनामध्ये गुरु असा असावा, गुरु असावा चोकट त्याचे धरावे मनगट. म्हणून माणसाला जीवनामध्ये गुरु चांगला असला पाहिजे, गुरु चांगला असला पाहिजे. आणि त्या गुरुकडून, कारण गुरुविना ज्ञान नाही ऐसे वेद देती गाई, म्हणून आम्हाला आमच्या जीवनामध्ये आमचे सद्गुरू स्वामी शिवगिरीजी महाराज असे सद्गुरुस्थ आम्हाला गुरु म्हणून लाभले, एक संन्यासी परंपरेचे गुरु म्हणून लाभले. म्हणून तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. सर्वांनी आनंदाने भजन करायचं. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
धर्म करा धर्म करा तेने देव येती घरा, धर्म पांडवांनी केला अंगी देव राबविला. यथामती यथावकाश अभंगाचं चिंतन माझ्या अल्पशा बुद्धिमत्तेप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला. जे काही योग्य असेल ते घेऊन जाण्याचा प्रयत्न करा आणि जे काही चुकलं असेल ते माझ्या बालबुद्धीचा दोष समजून माझे मला परत करा. पण या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ते गुजरातपर्यंत एम पी पर्यंत जो काही आमच्या परमार्थाचा प्रवास घडतो तो केवळ आमच्या आई वडिलांमुळे घडतो, कारण त्यांच्या पुण्याने आम्ही घडलो. ते जर नसते तर आम्ही कधीच घडलो नसतो. कारण माऊलीने सांगितलं, माय बाप केवळ कासी सकळ न जावे सेवेसी, सकळ तीर्थाची अधुरे जे का माता पिता अधुरे, किंवा आई बापा प्रेम नाही काशी गया तीर्थ जाई, ते तीर्थ करिले रते काय, ते तीर्थ नरका नेईल. म्हणून जीवनामध्ये आल्यानंतर एकादशीचं व्रत करा, सोमवारचं व्रत करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ धारण करा आणि प्रत्येकाने माऊली ज्ञानोबरांना, जगद्गुरु तुकोबरांना आणि राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामींना कधीच विसरू नका, कारण ते संत आहेत म्हणून आज आपल्याला वारकरी संप्रदायाचा वारसा मिळाला आहे, म्हणून आपल्याला त्या ठिकाणी भजन मिळालेलं आहे. जय विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय विठ्ठल. हा बोलिलेले थोडे वेडे वाकुडे उत्तर करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध. हा नाही विचारिला अधिकार मी तुला, करा क्षमा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा रखा पाया पैकी करा, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही शुद्ध.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान भगवान.
तर मंडळी, आज आपण इथेच थांबतोय. उद्या पुन्हा भेट होईलच. तोपर्यंत जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.